सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. पुणे प्रतिनिधी. शहराची स्वच्छता राखण्यासाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा आज विमाननगर येथील आरोग्य कोठी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मनसे वाहतूक पुणे प्रमुख श्री बाळासाहेब शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास मधुतारा संस्थेचे प्रमुख श्री नितीनजी शिंदे, ज्येष्ठ वास्तुतज्ज्ञ आणि मराठी चित्रपट निर्माते श्री पिंपळकर गुरुजी, पुणे नगर रोड, आरोग्य अधिकारी सौ. धनश्री जगदाळे तसेच आरोग्य मुकादम श्री सचिन लडकत यांच्यासह अनेक सफाई कर्मचारी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी 6:30 वाजता सुरू झालेल्या या सोहळ्यात मान्यवरांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या निस्वार्थ सेवेचे कौतुक केले. या प्रसंगी बोलताना श्री नितीनजी शिंदे यांनी सफाई कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. ते म्हणाले, मधुतारा संस्था समाजातील तळागाळातील लोकांसाठी नेहमीच कार्यरत राहील. तसेच त्यांनी सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांची माहितीही उपस्थितांना दिली. श्री बाळासाहेब शिंगाडे, श्री पिंपळकर गुरुजी आणि सौ. धनश्री जगदाळे यांनीही सफाई कर्मचाऱ्यांच्या योगदानाबद्दल त्यांचं अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या शेवटी आरोग्य मुकादम श्री सचिन लडकत यांनी उपस्थित मान्यवर आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले.